नमस्कार मंडळी, मी प्रियंका भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी समर्थ तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू अशी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही जर आला असाल पहिल्यांदाच तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा. तुमच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्हाला कोणते प्रश्न पडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारू शकता, मी त्याचे निरसन अवश्य करेन. तर आज मी घेऊन आले आहे थंबनेल टायटल बघून तुम्ही आलेलाच आहात, तरीही मी तुम्हाला सांगते तुम्ही कोणत्या दिशेला डोके करून झोपता तर जाणून घ्या. कारण आहे जे व्यक्ती म्हणजे आता तुम्ही बघू शकता एखादी व्यक्ती जर असं कुठल्या दिशेला डोके ठेवून झोपते ह्याचं ना आपल्या आयुष्यावर ना खूप परिणाम होतो आणि एकदम थेट परिणाम होतो बरं का. त्यामुळे ना आपण जी झोपतो ती योग्य दिशा असणे आवश्यक गरजेचं आहे. माहिती असायला हवी आपल्याला आपण कोणत्या दिशेला झोपतो. जसे की पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे म्हणजे उगवता आणि मावळता ह्या ठिकाणी आपल्याला देव्हारा ठेवणे आवश्यक असतो, बरोबर. म्हणजे प्रत्येक घरामध्ये तुम्ही बघू शकता पूर्व ठिकाणा ठिकाणावरच आणि पश्चिम ठिकाणावरच देवघर असतं. दुसरी गोष्ट म्हणजे आग्नेय साईडलाच वास्तुशास्त्रानुसार आग्नेय साईडलाच किचन असतं. तसंच त्याच प्रकारे आहे आपण आपली जी झोपण्याची दिशा आहे ना तीसुद्धा आपल्याला दिशेनुसारच झोपावं लागतं. अगदी आलं झोपायला की आपण कसंही कुठेही डोके ठेवून झोपलं आणि तसं चालतं तर तसं नाही नसतं. आपल्या आयुष्यावर ना त्याचे खूप परिणाम होतात. आपण बघा म्हणू शकतो की आपली आपण झोपतो कसे आणि मग विचार करतो, बाई माझा मुलगा किती अभ्यास करतो, किती पठण करतो, किती वाचन करतो, पण त्याच्या लक्षात राहत नाही, बरोबर. तर पूर्व, पश्चिम आणि दक्षिण, उत्तर ह्या ज्या दिशा आहेत ना इथे लोचुंबक आकर्षण असतं, संकर्षण असतं, जे आपल्या मनातील आपल्या बुद्धीतील जे गोष्टी आहेत ना त्या खेचल्या जाऊ शकतात. त्यामुळे ना आपल्याला दिशाही योग्य असणे आवश्यक असते. आणि बऱ्याच वेळा आपण म्हणतो मी सगळं व्यवस्थित गरम गरम केलेलं अन्न खातो, बाहेरचं कधी खात नाही, शिळं अन्न मी कधी खात नाही, तरीही माझं आरोग्य असं ढासळतं का? माझ्या आरोग्यात सतत कारणं का असतात? सतत कंबरदुखी, गुडघेदुखी, परत ना बरेच आजारही असतात बघा काही लोकांना. तर त्याचं कारण असतं त्यांची दिशा, ती त्यांची दिशा ही चुकीची असते. झोपताना ती दिशा चुकीची असते. तुम्ही बघू शकता आपण रात्री दहा ते किमान सकाळी सहा किंवा पाच वाजेपर्यंत आपण झोपत असतो. काही लोकांचा टायमिंग थोडा इकडे तिकडे असू शकेल, अकरा ते पाच असू शकतो, कोणाचा कसाही असू शकतो. पण आपण जे झोपतो ना, सात ते आठ तास आपण झोप घेतोच. तर ती झोप आपण योग्य दिशेला डोके ठेवून झोपता यायला हवी. आणि योग्य दिशेला डोकं ठेवून झोपल्याने आपल्या शरीरावर त्याचे लाभकारक परिणाम होण्याची खूप फायदे होऊ शकतात. तर योग्य दिशा कोणती आहे तुम्हाला मी सांगते. पूर्वेकडे डोके ठेवून जे झोपतं ना, त्या त्या लोकांमध्ये ना, त्या व्यक्तीमध्ये विद्या आणि ज्ञान ना खूप वाढतं. त्यांच्यामध्ये ना बुद्धी इतकी चल चलाख होते, इतकी तल्लख होते ना, म्हणजे त्यांनी एकदा वाचलेलं गोष्ट ना त्यांच्या लक्षात राहतं. वाचन, पठण, लेखन जे असतं ना त्यांच्या पूर्णपणे लक्षात राहतं. म्हणून पूर्वेकडे डोके ठेवून अवश्य झोपावे, त्यामुळे विद्या आणि ज्ञान वाढते. तुमच्या घरात लहान मुले असतील, विद्यार्थी असतील तर अवश्य पूर्वेकडे डोके ठेवून झोपायला सांगा. आणि जे दक्षिणेकडे डोके ठेवून झोपतात त्यांच्यासाठी सुख आणि समृद्धी मिळते. म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्ही एखादं म्हणजे विद्यार्थी नसून तरुण वर्ग आहात, नोकरी करणारा वर्ग आहात, कमवता वर्ग आहात, तर तुम तुम्ही जे काम करता त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळण्याची शक्यता असते. तर यश कशामुळे मिळणार, सुख समृद्धी कशामुळे येणार? तर तुम्हाला एखादं कार्यात तुम्ही काम करता, कार्यरत आहात आणि त्यामध्ये तुम्हाला यश मिळालं, त्या मार्गात तुम्हाला बढती मिळते, म्हणजे प्रमोशन वगैरे होतं. मग त्यामुळे तुमच्याकडे पैसा अडका भरपूर येतो. त्यामुळे तुमचं कसं होतं, जीवन सुख आणि समृद्धीने भरभरून जातं. म्हणून जो तरुण वर्ग आहे, जो कमवता वर्ग आहे, त्यांनी दक्षिणेकडे डोके ठेवून झोपावे. पश्चिमेकडे अजिबात झोपू नये. यामुळे सतत चिंता, सतत टेन्शन, सतत विचार करण्याची आपल्या मागे ना रोग लागतो. म्हणजे सतत विचार, सतत टेन्शन, म्हणजे आज हे झालं, उद्या ते झालं, विनाकारण विचार करत राहण्याची बुद्धी घडत असते पश्चिमेकडे डोकं ठेवणाऱ्याने. आणि उत्तरेकडे सुद्धा डोके ठेवून झोपल्याने आरोग्याला अतिशय धोका असतो. यामुळे अनेक रोग, आजार त्या व्यक्तीमध्ये लागू होतात. त्यामुळे फक्त दोन दिशा आहेत योग्य झोपायच्या, एक तरुण वर्गाला आणि एक विद्यार्थी वर्गाला. ह्या दोन तरुण वर्ग आणि वयस्कर वर्ग हे त्यातच आलं बरं का, नाहीतर म्हणाल वयस्कर वर्गाने कुठे झोपायचं, असं काही नाही. म्हणजे पूर्वेकडे आणि दक्षिणेकडे ह्या दोनच अशा दिशा आहेत ज्या व्यवस्थित आहेत, ज्या तुम्ही झोपलात तर तुमच्या प्रगती, सुख, समृद्धी आणि विद्या, ज्ञान हे वाढणार आहे. आणि पश्चिमेकडे अजिबात डोके ठेवून झोपू नये, उत्तरेकडे सुद्धा अजिबात डोके ठेवून झोपू नये. जे आजारी आहेत त्यांना तर अवश्य लक्ष देऊन सांगा की उत्तर दिशेला अजिबात डोके ठेवून झोपू नका. बाकी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ दोन भक्तांना पाठवा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. धन्यवाद. पुन्हा भेटू छान व्हिडिओ घेऊन, माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन.